नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आपल्याकडे जेव्हा पोस्ट सर्व्हिस सुरू झाली तेव्हापासून, अगदी इंग्रजांच्या काळापासून पुस्तके, नियतकालिके, मासिके, दैनिक या सगळ्यांसाठी बुक पोस्टची व्यवस्था होती. पोस्टल चार्जेस जे होते ना, नॉर्मल चार्जेसच्या जवळजवळ 1/4 एवढेच पैसे त्याला लागायचे. आणि ही सेवा का उपलब्ध केली तर वाचनाची आवड लोकांमध्ये विकसित व्हावी, ज्ञानप्रसार हे अधिकाधिक लोकांपर्यंत जावा यासाठीची ही सुविधा. आतापर्यंत आलेल्या सगळ्या शासनाने ती पुढे तशीच कंटिन्यू ठेवली. एक धक्कादायक बाब अशी आहे, 18 डिसेंबर 2024 पासून पोस्ट खात्याने ही सेवा बंद केलेली आहे. कोणालाही विचारात घेतलेलं नाही, ह्याचा काहीही गवगवा नाही, पण हे घडलंय. एकीकडे आपला भारत देश हा जगाला ज्ञान देणारा, आपली भारतीय संस्कृती ही ज्ञानाची परंपरा असलेली, जगभर भारताकडून अपेक्षा असलेल्या या देशामध्ये असे कुठले विषय निर्माण झाले की ज्यामुळे पोस्टल सर्व्हिस बंद करण्यात आली, म्हणजे बूक पोस्ट ही सेवाच बंद. ह्याचं कारण काय कोणी सांगत नाही. आपल्याकडचे ज्या पद्धतीची यंत्रणा आहे ना, कोणीच यावरती बोलायला तयार नाही आहे. बघा, झालंय कसं की ह्या रजिस्टर्ड समजा बूक पोस्ट जर पाठवायचं असेल, 5 किलोच्या पार्सलला केवळ 80 रुपये लागतात आणि नॉर्मल पार्सल जर पाठवलं तर त्याला 229 रुपये लागतात. आता ही सेवाच बंद केल्यामुळं 100 रुपयाचं पुस्तक आणि त्याला पोस्टल चार्जेस जर 78 रुपये लागणार असतील तर कोण पुस्तक मागवेल हो? कसं परवडणार आहे? ही बूक पोस्ट सेवा एवढी बेस्ट होती ना, म्हणजे आपल्या देशामध्ये 19,101 पिनकोड आहेत आणि 1,54,725 पोस्ट ऑफिस आहेत. एवढ्या ठिकाणी ही सेवा सुरू होती. म्हणजे जास्तीत जास्त एका आठवड्यामध्ये तुम्हाला पाठवलेलं पुस्तक तुम्ही ज्यांना मागवलं आठवड्यात मिळायचं आणि मोठ्या शहरामध्ये तर खरं म्हणजे दुसऱ्याच दिवशी हे पुस्तक मिळायचं.
आता ही सेवा बंद झाल्यामुळे एकूण वाचनाचाच कल, मुळात वाचनाचा कल कमी झाला आहे. भले भले साहित्यिक बिचारे ते लिहित आहेत, पण ते पुस्तक PDF फॉर्ममध्ये जातं, ते किती वाचतात माहिती नाही. एकीकडे वाचन संस्कृती लोप पावत जात असताना दुसरीकडे ही सेवा बंद करणं ही खरंच खंत आहे. नुकतंच पुणे येथे पुस्तक महोत्सव करण्यात आला की त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. साहित्य संमेलनामध्ये पुस्तकं विकली जात नाहीत, त्याच्या कितीतरी पटीत या पुस्तक महोत्सवामध्ये पुस्तकं विकली गेली. मग एकीकडे जर पुस्तकांना असा प्रतिसाद मिळत असेल तर बूक पोस्ट सर्व्हिस बंद करणं हे कोणाच्या हिताचं आहे? त्या 2 पैसे समजा पोस्टाला अधिक मिळतील असं नॉर्मल पार्सल, पण ते सर्व्हिसच राहणार नाही ना, लोक घेणारच नाही आहेत, मागवणारच नाही आहेत, कसं मागवतील? बरं, आपल्याला माहिती आहे की कोरिअर सेवा जी आहे किती महागडी आहे. 5 रुपये 10 रुपये कोरिअर सेवा आपल्याकडे होती, कारण मोनोपॉली सुरू झाली त्याचा आता 80 रुपये 100 रुपये असं पार्सल कोरिअरचं सुरू झालं आहे आणि त्याच्यामुळे लोकांना ताण असतो कोरिअरनं पाठवणं म्हणजे, म्हणून लोक पोस्टाचा वापर करायचे. आता हे धक्कादायकच आहे. आता यापेक्षा आणखीन एक धक्कादायक बाब अशी की समजा विदेशातल्या विविध भाषातली पुस्तकं ही समजा आपल्या देशात सॅम्पल म्हणून कोणा लेखकाला पाठवायची आहेत, अमुक आहे, आणि ते कमर्शियल नाहीत ना, म्हणजे सांस्कृतिक लिटररी विषयावरती समजा त्यांनी लिहिलेलं पुस्तक आहे, तर याला आता 5% इम्पोर्ट ड्युटी लावण्यात आली आहे. आता याचं कारण काय आहे, हे असं का केलं जातं, विचारणार कोणाला? दुर्दैवाने प्रकाशक मंडळींचा आवाज क्षीण आहे, साहित्यिकांचा या विषयावरती ते बोलणार कुठे, त्यांचा आवाज कोण हे करणार, त्याला कुठे प्राधान्य मिळणार, सगळी चिंतेचे विषय आहेत. खरं म्हणजे सरकारने प्रकाशक, साहित्यिक या सगळ्यांना विचारात घेऊन ह्यातनं किती असे पैसे हे होणार आहेत, तातडीने पुन्हा रजिस्टर बूक पोस्ट सर्व्हिस ही सुरू केली पाहिजे. बूक पोस्ट सेवा ही अतिशय आवश्यक आहे. कोणत्याही शासनाने त्यात थोडा आमचं नुकसान होतंय म्हणून त्याच्यावरती बंधनं घातली नाहीत. आता पोस्ट ऑफिस खरं तर अद्ययावत आहेत, तिथं आता अनेक सेवा, पासपोर्ट सेवा तिकडे सुरू केली आहे, त्यामुळे इन्कम सोर्स वाढला आहे. मग त्यांचं इन्कम सोर्स वाढलेलं असताना या विषयाकडे कमर्शियल दृष्टिकोन ठेवून पाहणं हे कोणाच्याही हिताचं असणार नाही. जे वर्षानुवर्षे आपण चालवलं होतं ती सेवा चालू राहिली पाहिजे. जनतेने या संबंधामध्ये आवाज उठवला पाहिजे.
पत्र लिहिले पाहिजेत, मेल केला पाहिजे पोस्ट खात्याला की ही सेवा तुम्ही तातडीने सुरू करा. आता किती संवेदनशील व्यक्ती आहेत, किती वाचणारे लोक आहेत, ज्ञानपिपासू किती आहेत, ज्ञानलालसा किती जणांना आहे, त्याच्यावरती ही सेवा लोकांच्या रेट्यामुळे सुरू होणार की बंद पडलेली असल्यामुळे त्याकडे कोणीच लक्ष देणार नाही हे ठरणार आहे. नव्या वर्षाला सामोरं जात असताना हे जे आव्हान भारतीयांच्या समोर आहे ते आव्हान पेललं पाहिजे आणि सरकारच्या या कृतीचा तीव्र निषेध करायला पाहिजे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.